Sandeep Deshpande आपल्या सोबत आहेत. संदीपजी, ज्या पद्धतीने एकमेकच्या ह्या सभेकडे सर्वांचंच लक्ष लागून आहे, प्रशासन असेल, सरकार असेल, इतर सामाजिक धर्म लोक असतील, प्रश्न असा आहे की भीम आर्मीने आक्षेप घेतलेला आहे की सभा होऊ देणार नाही, सभा उधळून लावू, कारण का धार्मिक तेढ या सभेतून निर्माण होईल. त्यांची भूमिका, आता यावर मनसेची काय भूमिका?
कोण भीम आर्मी आणि त्यांच्या धमकीला आम्ही का घाबरायचं? असल्या कुठल्याही धमक्यांना आम्ही घाबरत नाही. आमची सभा होणार आहे आणि त्यांचं काय करायचं ते पोलीस बघतील. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची सभा आहे. अशा कुठल्याही धमक्यांना आणि स्वतःच्या प्रसिद्धीसाठी या अशा धमक्या येतात, त्याला काय खरं होत नाही. पोलीस बघतील काय करायचं ते.
ते जे म्हणतात की
आम्ही काय महत्त्व देत नाही असल्या गोष्टींना.
फुले शाहू आंबेडकरांची ही जो काही वारसा आहे त्याला कुठेतरी त्यामुळे तडा जाऊ शकतोय आणि त्यामुळे ही सभा होऊ नये.
कशासाठी कशासाठी मग कोणी काही बोलेल मी उत्तरं द्यायची का? मी नाही उत्तरं देणार आहे. कोण कटले, कोण लोक काही बोलतील आणि प्रत्येकाला उत्तर द्यायला आम्ही काय बांधील नाही.
बिलकुल, पण याच्यामध्ये बिलकुल बिलकुल त्याचबरोबर अनेक अटी शर्ती ज्या आहेत त्यासुद्धा पोलिसांनी लावल्या असल्याचं कळतं आहे. त्याच्यामध्ये धार्मिक तेढ निर्माण होणार नाही असं कोणतेही भाष्य तुमच्याकडे होऊ नये याची खबरदारी घ्या.
मुळात एक गोष्ट लक्षात ठेवा, धार्मिक तेढ कोणाकडनं निर्माण होते? आपण जर नीट बघितलं तर सन्मान्य राजसाहेब काय म्हणतायत की जो सुप्रीम कोर्टाचा आदेश आहे, जो सन्माननीय उच्च न्यायालयाचा आदेश आहे, त्या आदेशाचं पालन सरकारने केलं पाहिजे. आता जे लोक सांगतात की आदेशाचं पालन केलं पाहिजे, ते धार्मिक तेढ कशी काय निर्माण करतात या प्रश्नाचं उत्तर सरकारने द्यायला पाहिजे. जे लोक हे म्हणतात की आम्ही सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं पालन करणार नाही, तो जो ध्वनिक्षेपकाच्या बाबतीत जे ध्वनी प्रदूषणाच्या बाबतीत नियम आहेत त्याचं आम्ही पालन करणार नाही, डेसिबलचं का पालन करणार नाही, आम्ही जोरजोरात bhonge लावू, आम्ही जोरजोरात, मला असं वाटतं त्या लोकांना सांगितलं पाहिजे की धार्मिक तेढ निर्माण करू नका. आम्ही नियमाचं पालन करा सांगतोय, त्यामुळे आमच्यावर तो विषय नाही. विषय ज्यांचा आहे जे सांगतात की आम्ही पालन करणार नाही या राज्याच्या नियमांचं, मला असं वाटतं त्यांना शिकवण्याची गरज आहे आणि त्यांना नोटीस देण्याची गरज आहे पोलिसांना. हे पोलिसांनी नीट समजून घेतलं पाहिजे.
बिलकुल, याचबरोबर संदीप, तुम्हाला वाटतं का सरकारकडून कुठेतरी अडथळा आणण्याचा हा सगळा प्रयत्न सुरू आहे?
असं आहे बघा, आज 16 वर्ष झाले महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या स्थापनेला आणि 16 वर्षात अनेक सभा राजसाहेबांनी घेतले. कुठल्याही सभेला शासनाने, कुठलंही सरकार असो मग ते, आम्हाला काय सरळ मार्गाने परमिशन दिली नाही. त्यामुळे परमिशन कशी मिळवायची हे आम्हाला माहिती आहे, आम्ही अनुभवातून शिकलेलो आहोत. त्यामुळे आमची सभेची तयारी गेले अनेक दिवस चालू आहे आणि ते जोरदारपणे चालू आहे.
त्याचबरोबर आता अशी माहिती मिळते की खुद्द उद्धव ठाकरे मुख्यमंत्री सुद्धा सभा घेणार आहेत आणि गदाधारी अशी ती सभा असणार आहे. अनेक विषय जे आतापर्यंत आलेले आहेत हिंदू आणि या विषयांवर घेऊन त्यांचा सर्वांचाच समाचार घेणार आहेत, तुमचाही.
येऊ द्या, बघू काय बोलतायत ते. असं तर त्यांचं फेसबुक लाईव्ह ऐकून ऐकून आम्ही कंटाळलेलो आहोत. कोरोनाच्या व्यतिरिक्त काहीतरी बोलतायत, आनंद आहे महाराष्ट्राला की मुख्यमंत्री कोरोना सोडून काहीतरी बोलतायत.
त्याचबरोबर सरकार असेल, प्रशासन असेल, सर्वांच्या नजरा आहेत. मोठ्या संख्येने तुम्ही मनसे सैनिक तिथे जाण्यासाठी तयारी करत असतील, किती संख्येने लोक तिकडे जातील आणि कायदा सुव्यवस्था राखला जाईल, पुन्हा एक प्रश्न निर्माण होतो, त्यासाठी मनसेची काय?
तर हा प्रश्न तुम्ही मला का विचारताय मला सांगा. दोन सभा झाल्या, काय प्रश्न पडला कायदा सुव्यवस्थेचा? मग कोणतरी राष्ट्रवादी म्हणतंय, कोणतरी आर्मी म्हणतंय आणि कोणतरी काहीतरी म्हणतंय म्हणून हे प्रश्न आम्हाला विचारण्याची गरज नाही. आमच्याकडनं कायदा सुव्यवस्था कधी बिघडली या दोन सभेनंतर? पहिले त्याचं उत्तर द्या, मग पुढच्या प्रश्नाचं उत्तर मी तुम्हाला 100% देईन.
नाही, कारण का वेगवेगळ्या संघटना आता समोर येतात.
नाही, संघटना काही म्हणतील, तुमचा अनुभव काय हा विषय? उद्या आम्ही म्हणतो की राष्ट्रवादी जातीयवादी काम करते, मराठा ब्राह्मणांमध्ये द्वेष घालवलं, अमोल मिटकरींनी घालवलं ब्राह्मणांमध्ये आणि बाकी इतर ह्याच्यामध्ये, मग अमोल मिटकरीला दिली का नोटीस? तुम्ही लोक अमोल मिटकरीला हा प्रश्न विचारता का? मग आम्हालाच का विचारता हे प्रश्न?
तर पोलिसांकडून कारण का नोटीस ज्या ज्या आहेत.
पोलीस अमोल मिटकरीला का नाही नोटीस दिली? आम्हाला शहाणपण शिकवत आहेत ते की बाबा तू दोन जातींमध्ये तेढ निर्माण करतोयस. त्यामुळे पोलीस हे नेहमी राज्य सरकारच्या दबावाखाली काम करत असतात, त्यामुळे त्यांची नोटीसीमध्ये ती भाषा असण्याची आवश्यकता आहे त्यांच्या दृष्टीने, त्यामुळे त्याला काही फारसं गांभीर्याने घेण्याची गरज नाही.
एक शेवटचा प्रश्न, सभा सुरळीत व्यवस्थित पार पडेल याची सर्व खबरदारी मनसेकडून घेतली?
निश्चितपणे का नाही होणार? आत्तापर्यंत कुठली सभा सुरळीत पार पडली नाही तर ही पार पडणार नाही. त्यामुळे मला असं वाटतं अशा प्रकारचे प्रश्न मनात निर्माण जे होत आहेत हे सरकार एक नॅरेटिव्ह तयार करते मनसेच्या विरोधातलं. एका ठिकाणी म्हणायचं की मनसेला महत्त्व नाही, मनसे संपलेला पक्ष आहे, आणि दुसरीकडे मनसेबद्दलच भरभरून बोलत राहायचं. मला असं वाटतं ह्या सगळ्या गोष्टी लोकांना कळतायत, लोकांना अनुभवतायत. ज्यांनी हिंदुत्वावरनं यू टर्न घेतलंय त्यांनाही लोकं बघतायत आणि आम्हालाही लोकं बघतायत. आणि या सगळ्या गोष्टींमुळे घाबरलेले जे सरकार आहे ते अशा पद्धतीने वक्तव्य करायची, आपल्याच काही संघटना पुढे पाठवायच्या विरोध करायला आणि स्वतःला करता येत नाही म्हणून, अशा प्रकारची ही सगळी पडद्यामागचे राजकीय स्टंट आहेत.
पण सभा ही होणारच का? कारण का परवानगी तर अजून काही मिळालेली नाही.
मिळणार परवानगी, मला 100% खात्री आहे परवानगी मिळणार. याचं कारण असं की हा लोकशाहीने आम्हाला दिलेला अधिकार आहे आमचे विचार मांडण्याचा, तो अधिकार आमच्यापासून कोणी हिरावू शकत नाही आणि सभा ही 100% होणार.
जरचा प्रश्न आहे तरी होणार.
नाही, विषयच नाही ना. मला एक सांगा की मुख्यमंत्र्यांच्या सभेला परवानगी देणार, पवारांच्या सभेला परवानगी देणार, भाजपच्या सभेला परवानगी देणार, मग मनसेने काय घोडं मारलंय का तुमचं? आणि असं लोकशाहीत प्रत्येकाला वेगळा वेगळा न्याय असू शकत नाही, सगळ्यांना न्याय एकच आहे, त्यामुळे सभा ही होणार.
शेवटचा प्रश्न, तुम्ही एक ट्विट केलेलं आहे यू टर्न, काय म्हणायचं नेमकं?
आपण बघतोय ना 17 साली काय भाषा होती, त्याच्या आधी काय भाषा होती, कशा पद्धतीने सांगत होते की मशिदीवरचे bhonge काढले पाहिजेत. आता तेच म्हणतात की मशिदीवरचे bhonge काढू देणार नाही, काढायचे नाहीत. त्यामुळे हा घेतलेला युटर्नबद्दल सगळं त्या ट्विटमध्ये आहे.
सभेत ही यू टर्नचा समाचार असेल.
सन्माननीय राजसाहेब काय बोलतात याची जेवढी आपल्याला उत्सुकता तेवढी मला आहे. थोडंसं थांबूया आणि बघूया.
धन्यवाद संदीपजी आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. बिलकुल लागवी हे होते संदीप देशपांडे, ज्यांनी अनेक प्रश्न जे आतापर्यंत या सभेच्या निमित्ताने उपस्थित होतात त्याची सडेतोड उत्तरं दिलेली आहेत.